आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आम्ही चौदाला तुमच्या भूलथापाला बळी पडलो, आम्ही एकोणावीसला तुमच्या भूलथापाला बळी पडलो, परंतु आता चोवीसला आता मात्र तुमचं आम्हाला खोटं नाटं सगळं कळून चुकलंय आणि म्हणून यानंतर मात्र आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. आणि येणाऱ्या चोवीस तारखेला महाविकास आघाडीच्या बाजूनेच मतदान करणार आहोत, हे मात्र लोकांनी ठरवलं. भैया साहेब, आपण मला उमेदवारी देताना विचार केला की आपण उमेदवारी घ्या आणि खऱ्या अर्थाने या जालना जिल्ह्यातून सगळ्यांची इच्छा होती की उमेदवार या समोरच्या रावसाहेब दानवेला पाडायला जर उमेदवार लागत असेल तर कल्याण काळेला उमेदवारी दिली पाहिजे आणि ती उमेदवारी देण्याचं काम महाविकास आघाडीच्या गठबंधनाने केलं. आणि ती उमेदवारी दिल्यानंतर भैयासाहेब मी या भागामध्ये रोज फिरतोय, प्रत्येक गावामध्ये एवढा मोठा प्रचंड प्रतिसाद या जालना जिल्ह्यातल्या मंडळीने दिला. मी तुम्हाला सांगू, आज जेवढे लोक इथं आले भैयासाहेब, वडेट्टीवार साहेब, एवढेच लोक पूर्ण जालन्याच्या गल्ल्यामध्ये व्यापलेले. जालन्यामध्ये लोकच लोक आहे, अख्ख्या शहरामध्ये पूर्ण गर्दी आहे. लोकांना इथपर्यंत यायला सुद्धा रस्ता मिळेला गेला. आणि मला या, या ठिकाणी एवढंच वाटतंय, भैयासाहेब आपण बोललात, तुमच्या अगोदर एका वक्त्याने भाषण केलं, इथं मोठं वादळ आलं, मोठी धूळ उडाली, मोठा पाऊस आला, माणूस एकही हलला नाही जागेचा. त्याचं कारण आहे की त्यांना माहिती आहे की कल्याण काळेला निवडून आणायचं आहे आणि आपल्याला याच्या खंबीरपणे पाठीशी उभं राहायचं आहे, म्हणून एकही माणूस भैयासाहेब इथून हललेला नाही. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे, या भागाचा खासदार म्हणून गेले पंचवीस वर्ष जे लोक भारतीय जनता पक्षाला निवडून देतात त्याचं कारण वेगळं होतं. भैयासाहेब, खऱ्या अर्थाने हे बाबा निवडून येत होता ना, याला दुसरं तिसरं काहीच कारण नाही, ते म्हणजे यांच्याबरोबर शिवसेना होती म्हणून ते निवडून येत होते. जशी ज्या वेळेला शिवसेना बाजूला झाली, हा गल्ली हा गडी गल्ली बोळातून फिरतोय सध्या, त्याच्या लक्षात आलंय मी पडणार आहे, चार तारखेला माझा निकाल लागलाय, आता काय करायचं आहे. आणि म्हणून ज्याला नाही त्याला फोन करायला निघाले आणि सांगू लागले की मला आता या वेळेला वाचवा. आता कोण वाचवेल?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब होते, आता उद्धव साहेब आहे. आता यांनी कोणाची शिवसेना खरी आणि कोणाची खोटी ही म्हणायची वेळ शिवसेनेवर आणली आणि आता शिवसेनेचं महत्व कळायला लागलं. नाही तर काल परवाच्या भाषणात काय म्हणले नागपूरला, अरे ये शिवसेना तो झूठी है, अरे ये झूठी है कि सच्ची है ये तेरह तारीख को तुमको पता लगेगा. आमच्या राष्ट्रवादीचे नेते इथं बसले, राष्ट्रवादीची तीच परिस्थिती करून ठेवली. मला सांगायचं एवढंच आहे आपल्या सगळ्यांना, या या मंडळीने या देशाला किंबहुना या राज्यातलं जे वातावरण होतं, जो पुरोगामित्व होतं ते सगळं नष्ट केलंय. आणि आता यांना लक्षात आलंय की आता आपल्याला याला सामोरं जावं लागणार आहे. आणि म्हणून तुम्ही बघा, काही ठिकाणी त्यांचे काही नेते भाषणाला सुद्धा येत नाही, काही लोकांना पाठवतात आणि इतका कमी वेळ भाषण करतात. काल इथं अमित शहाजी आले, ते शहाजी अवघे पाच मिनिटं बोलून गेले, फक्त पाच मिनिटात त्यांनी भाषण संपवलं. इथलं जालन्याचं तर काहीच बोलले नाही. साहेब पंचवीस वर्षाने खासदार आहे, या जालन्यामध्ये प्यायला पाणी नाही. बरं जालन्याचं सोडा, आज भोकरदन शहराला प्यायला पाणी नाही. पस्तीस टँकर चालू आहे या भोकरदन शहरामध्ये, तिथं पिण्याच्या पाण्याची परिस्थिती खराब आहे. आणि साहेब सांगू का तुम्हाला, त्या भोकरदनवरून पिण्याच्या पाईपलाईन गेली सिल्लोडला, सिल्लोडला पाणी आहे पण भोकरदनला पाणी नाही हो. किती दुर्दैव तुम्ही बघा. असं त्यांच्या या सगळ्या जालना जिल्ह्याची परिस्थिती या खासदाराने निर्माण करून ठेवलेली आहे. आणि त्याला सांभाळून ठेवायचं आहे दोन दिवस, कारण समोरचा माणूस चकवा आहे, चकवा, ते काही पण करतंय. म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे, आपलं गाव, आपलं मतदान केंद्र हे जपून ठेवा आणि तेरा तारखेला कल्याण काळेंना, कल्याण वैजनाथराव काळे, निशाणी पंजा, या पंजा निशाणीच्या समोरचं बटन दाबून डॉक्टर कल्याण काळे यांना प्रचंड मताने विजयी करा अशी विनंती मी आपल्याला करतो. आणि आपल्या सगळ्यांची या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी येऊन नतमस्तक होऊन दर्शन घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.